आणि आता एक महत्वाची बातमी, कोट्यवधी मराठे पुन्हा एकदा एकवटणार आहेत. 900 एकर जागेवर मराठा समाजाची विराट सभा होईल अशी घोषणा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. कुणबी आरक्षण आणि सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी विराट सभा घेणार असल्याचं जरांगेंनी जाहीर केलं. सभेची तारीख आणि ठिकाण अजून ठरलेलं नाही, मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी ही विराट सभा होईल. जरांगेंच्या घोषणेनंतर विराट सभेसाठी मैदानाची पाहणी सुरू झाली आहे. गृहमंत्र्यांनी सत्तेचा आणि गुंडांचा वापर करून दडपशाही केल्याचा आरोपही यावेळी जरांगेंनी केलाय.
फडणवीस साहेबांची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावर जी चालली हे संपवायचं असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतंय. आम्ही बघितली सुद्धा, ते बी सांगतो, 700 एकर बघितली पण आम्हाला 300 एकर कमी पडते, त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलीला आहे. आम्ही सगळेचे सगळे 5 ते 6 करोड मराठे एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा.
काही तारीख
पुन्हा एकदा नाही, ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही. मी सगळं क्लिअर तुमच्यासमोर सांगणार आहे. हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार आहे.